नमस्कार मंडळी, Nidhira Creationमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत अस्सल महाराष्ट्रीयन गावरान हिरव्या मिरचीचा ठेचा. हा ठेचा तिखट, झणझणीत आणि घरच्या भाकरीसोबत तर एकदम भन्नाट लागतो. चला तर मग सुरू करूया आजच्या या रेसिपीला. तर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, पुदिन्याची पानं, साखर, मीठ आणि जिरे. हे सगळं साहित्य साधं पण अफलातून चव देणारं आहे. सर्वप्रथम एक पॅन गरम करून त्यावर गावरान मिरच्या हलक्या हाताने भाजून घेणार आहोत. इथे हिरव्या मिरचीसोबत लसणाचा एक गाठा पण भाजून घेणार आहोत. तर मंडळी, हिरवी मिरची आणि लसूण आपल्या रोजच्या जेवणात वापरली जाते, पण त्याचे फायदे खूप कमी लोकांना माहिती आहे. वरून थोडं तेल टाकून हिरवी मिरची आणि लसूण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. चला तर मंडळी, हिरवी मिरची आणि लसूणाचे आपल्या शरीराला होणारे फायदे जाणून घेऊया. हिरव्या मिरचीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते. आता याच पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत. मंडळी, जर हिरव्या मिरच्या जास्त तिखट असतील तर शेंगदाणे थोडे जास्त ॲड करा, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा बॅलन्स होतो. हिरव्या मिरचीचा आणखी एक फायदा म्हणजे त्यामुळे आपलं डायजेशन सुधारते, आपल्या शरीराचं मेटॅबॉलिझम ॲक्टिव्ह ठेवण्यास मदत होते आणि हिरव्या मिरचीला भाजल्यामुळे फ्लेवर आणि तिखटपणा सुंदर खुलतो. लसूणाचे फायदे सांगायचे झाले तर ते आपली इम्युनिटी वाढवण्यास मदत करते, त्यामुळे चटणीला चव दुप्पट येते आणि पचन पण चांगले राहते. आणि शेंगदाण्यामध्ये प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स मोठ्या प्रमाणात असतात आणि शेंगदाण्यामुळे आपल्या ठेच्याला जाडसर टेक्स्चर मिळतो. इथे आपल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण व्यवस्थित भाजून झाला आहे. गॅस बंद करून हे सर्व मिश्रण खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्ही सर्व मिश्रण मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता.
आपण इथे सर्व मिश्रण खलबत्त्यातून बारीक करून घेणार आहोत. मिश्रणाला खलबत्त्यात ठेचून घेतल्यामुळे ठेच्याची चव पण दुप्पट होते आणि ठेच्याला एक गावरान टेक्स्चर मिळतो. तर मंडळी, आपल्या मिरचीच्या ठेच्याचा स्वाद आणखी वाढवण्यासाठी इथे आपण कोथिंबीर, पुदिन्याची पाने, साखर आणि मीठ पण घालून घेणार आहोत. साखरेमुळे ठेच्याचा तिखटपणा बॅलन्स होतो. आता यात थोडे जिरे घालून घेऊया. जिऱ्यामुळे आपलं पाचन चांगलं राहतं. आता हे सर्व मिश्रण बत्त्याने ठेचून घेऊया. सर्व मिश्रण इथे थोडं जाडसरच ठेचून घेणार आहोत. ठेच्याला एकदम छान जाडसर टेक्स्चर आला आहे. तर चला आता ठेच्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ठेच्याला वरून तडका लावणार आहोत. यामुळे ठेच्याचा स्वाद तडाखेदार होतो. तर तेलात मोहरी आणि जिरे घालून फोडणी तयार करूया. ही सुगंधी फोडणी ठेच्यावर ओतली की आपल्या मिरचीच्या ठेच्याची चवच बदलते. आणि मंडळी, तडक्यासाठी तेल कमीच घ्यावं, त्यामुळे आपल्या मिरचीच्या ठेच्याला चव छान येते. आता हे सर्व मिश्रण चमच्याने एकजीव करून घेऊया. तर मंडळी, इथे तयार आहे आपला अस्सल गावरान हिरव्या मिरचीचा ठेचा. हा ठेचा आपण भाकरी, पोळी किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. तर मंडळी, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Nidhira _Creation चॅनलला अशाच नवीन नवीन मराठमोळ्या रेसिपीसाठी. चला तर मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.